चार गाड्या या ठिकाणी उत्तेजनार्थ बक्षीस देऊन सन्मान केला जाईल. उत्तेजनार्थ बक्षाचे मानकरी गुरुदेव प्रसन्न बालुडावर मांडवे, स्वामी समर्थ प्रसन्न देगावनेला, आई तुळजाभवानी प्रसन्न सौ अंकिता रणजित निंबाळकर फलटण आणि ध्रुव अर्जुन पाटील बागायचीवाडी या चार गाड्या या ठिकाणी आजच्या या मैदानात उत्तेजनाचा बक्षीस देऊन सन्मान केला जाईल. आजच्या या मैदानातील 3 नंबरचा मान पटकावला. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 4 वर धावली गाडी सुरेश जारकर खामगावकरांचा शंकर आणि विजय भूप खटावकरांचा सुंदर. सुंदर अशा गाडीच्या या ठिकाणी आजच्या या मैदानात 3 नंबर पटकावला. द्वितीय क्रमांकाचा मानकरी ठरला. तास क्रमांक 3 वर धावली गाडी विकास चव्हाण औंधकरांचा बाळक्या आणि वडे निळेश्वरकरांचा दबंग. आजच्या या मैदानातील ते 2 नंबरचे मानकरी ठरले. आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वरची धावलेली गाडी बाबूशेठ माने गळनिकी गळनिकीकरांचा राजा आणि फलटणकरांचा सर्जा. सुंदर गाडी आणली विठ्ठलने, ते आजच्या या मैदानातील 1 नंबरचे मानकरी ठरले. विजेता बैल.